संयुक्त राष्ट्रांनी 2025 हे वर्ष आंतरराष्ट्रीय सहकार वर्ष म्हणून घोषित केलं आहे. या अंतर्गत maharashtra सरकारचा सहकार विभाग आणि maharashtra राज्य सहकारी बँक्स फेडरेशनच्या पुढाकारानं विविध आयोजन करण्यात आलं आहे. या अंतर्गत सहकार रॅलीचं आयोजन करण्यात आलं होतं. नागपुरातून या रॅलीची सुरुवात करण्यात आली, तर शिर्डी इथं या रॅलीचा समारोप करण्यात आला. या रॅलीत विविध सहकारी संस्थांच्या वतीनं अनेक ठिकाणी स्वागत करण्यात आलं. नागपुरातील महाल परिसरातील लाकडी पूल येथील श्री गजानन महाराज मंदिरातून या सहकार दिंडीला सुरुवात झाली. जिल्हा उपनिबंधक कार्यालय गणेशपेठ इथं विविध सहकारी पतसंस्थांच्या प्रतिनिधींनी स्वागत केलं. या रॅलीनं नियोजित वेळापत्रकानुसार यवतमाळ, buldhana, जालना, छत्रपती संभाजीनगर, बीड या मार्गानं मार्गक्रमण करत शिर्डी इथं ही रॅली दाखल झाली. या रॅलीचं मान्यवरांनी स्वागत केलं. आंतरराष्ट्रीय सहकार वर्षाच्या औचित्यानं आयोजित या कार्यक्रमाला उत्साहपूर्ण प्रतिसाद मिळाला. संघटनेच्या पदाधिकारी निलिमा बावणे आणि निलेश रेवसकर यांनी जिल्ह्यातील सर्व सहकारी पतसंस्थांना या कार्यक्रमात आणि उपक्रमात सहभागी होण्याचं आवाहन केलं होतं. सर्व सहकारी पतसंस्थांच्या प्रतिनिधींनी उपक्रमात सहभागी व्हावं असं आवाहन करण्यात आलं.